नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली 7361 क्विंटल, किमान दर आहे 3300, कमाल दर आहे 4043, सर्वसाधारण दर आहे 3800 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आली 4250 क्विंटल, किमान दर आहे 3950, कमाल दर आहे 3950, सर्वसाधारण दर तोच आहे 3950 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली 9894 क्विंटल, किमान दर आहे 3500, कमाल दर आहे 4176, सर्वसाधारण दर आहे 3838 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली 14172 क्विंटल, किमान दर आहे 3603, कमाल दर आहे 4181, सर्वसाधारण दर आहे 4050.